शांती निकेतन महाविद्यालयात आमदार जयंत आसगावकर यांच्या फंडातून संगणक वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी माजी मंत्री विश्वजित कदम, खासदार विशालदादा पाटील, आमदार सुमनताई पाटील, आमदार अरुणअण्णा लाड, आमदार विक्रमदादा सावंत, संस्थेचे विश्वस्त गौतम भैया पाटील, जयश्रीताई पाटील व मोठ्या संख्येने अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
गोष्टी ते सांगलीकरांच्या वतीने बोलत असतील, पण तो फार विषय उगाच काहीतरी त्याच्यावर बातमी करू नका अशी माझी नम्र विनंती तुम्हाला. ते होतं काय, ते सगळं जग राहतं बाजूला आणि सगळेजण हात धुवून माझ्या मागे लागतात. आणि म्हणून या ठिकाणी आज जयंत आसगावकर जे एक स्वतः शिक्षक आहेत, शिक्षण संस्था उत्तम चालवतात आणि गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी.
आज शाळेत डेव्हलप झालेले आणि म्हणून शाळेला काय गरजेचं आहे, उद्या काय लागणार आहे, ह्यातला पुढचा स्टेप म्हणून आज ह्या ठिकाणी मल्टी फंक्शनल प्रिंटर हा दिला जातो. ही सुरुवात आहे. मला विश्वास वाटतो की ज्या जुन्या पद्धती आहेत, पूर्वी तर आपण गोष्टी ऐकतो की झाडाखाली शाळा चालायच्या, आज शाळेला खोल्या उपलब्ध झाल्या, बेंचेस मिळू लागले, आता प्रिंटर आले, आमदारांनी प्रोजेक्टरची मागणी केली, पण हे वाढत जाणार आहे आणि हा निधी सुद्धा रिक्वायरमेंट वाढत जाणार आहे. आणि म्हणून आपण ही ज्या वेळेला पुन्हा सत्तेत राज्यात येऊ, आपल्या जिल्ह्याचे मंत्री, पालकमंत्री, भावी मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे होणार आहेत, विश्वजित कदम त्या ठिकाणी पुढे जाणार आहेत. तर बाळासाहेब, शिक्षक मतदारसंघाच्या आमदारांना जास्तीत जास्त त्याला काय भविष्यवाणी लागत नाही, त्याला काय ते पंचांग बिंचांग बघायला लागत नाही, ते घडणार आहे ते घडणार आहे आणि लोक ठरवणार आहे. कारण खास करून ह्या सांगलीच्या शिक्षकांनी कायम सातत्याने एक पुरोगामी विचार पाळला आणि ह्या पुरोगामी विचार बदलत चाललेले आहेत. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुद्धा शिक्षणात व्हायला लागला. बाळासाहेब, आम्ही शाळेत असताना आमच्या आम्हाला शिकवायला एक करंजिया सर, पारसी माणूस होता, करंजिया म्हणून सर शिक्षक शिकवायला होते. ते करंजिया सर खूप छान शिकवायचे, पारसी होते, बोलण्याचा त्यांचा एक वेगळा टोन होता आणि रागवून प्रेमाने बोलायचे. शाळेच्या काही आमची मुलं ती पास आउट झाली, ती पुन्हा आता आम्ही राजकारणात आलो, पण सगळीच काय राजकारणात येत नाहीत, काही मुलं अभ्यास चांगले करून ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंटेलिजन्स मध्ये अभ्यास केला. त्या मुलांनी सर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून करंजिया सरांना पुन्हा जीवन केलं आणि आता करंजिया सर आमच्या शाळेत प्रत्येक क्लासमध्ये एक वर्ग घेतात. ते आता त्यांचं निधन होऊन दहा वर्ष झालेले आहेत, मात्र ते एक वर्ग घेतात. म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ते मुलांना जुने शिक्षक किती छान शिकवायचे, त्यांची पद्धती आता नवीन शिक्षक.